नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 30/1/2025 आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक ही घटलेली आहे कालच्यापेक्षा, परत आज आवकमध्ये स्थिरता आलेली आहे. आवक रोजच्या रोज जे दिवसेंदिवस घटत आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 200 ते 230 गाड्याची आवक झालेली आहे. काल 222 गाड्याची आवक सोलापूर मार्केटमध्ये झालेली होती. तर शेतकरी मित्रांनो, काल सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा अपडेट आपण दिला नाहीये, त्या कालचा पण अपडेट आज देऊया. तर काल आणि आजच्या मध्ये बाजारभाव स्थिर आहे. तर आजचा जो बाजारभाव आहे, तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही वक्कल जो आहे आज 30 रुपये ते 32 रुपये पर्यंत गेलेला आहे. आणि जो सरासरी एक नंबर जो कांद्याचा बाजारभाव 26 रुपयापासून ते 28 रुपयापर्यंत आज बघायला भेटलेला आहे. आणि दोन नंबर बाजारभाव पाहिला असता तर 22 रुपयापासून ते 25 रुपयापर्यंत पाहायला भेटलेला आहे. आणि गोल्टा गोल्टी जो आहे ते 1000 रुपयापासून सुरुवात आहे. आणि आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गरव्या कांद्याला बाजारभाव आज 30 रुपयापासून ते 34 रुपयाच्या दरम्यान भेटलेला आहे. आणि फुरसुंगी कांदा आज 30 रुपये ते 32 रुपयेपर्यंत आज विकला गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा हा होता बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, मागील ते 3-4 दिवस जे बांगलादेश बॉर्डरवरती जे निर्यात होती ती पूर्णपणे घटलेली होती आणि त्यामुळे काय झालेलं आहे की बाजारभावामध्ये थोडा जी घसरण आहे त्यामुळे होऊ शकतो. आणि इतर राज्यामध्ये जी कांद्याची आवक आहे ती लोकल भागातून येत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील कांद्याला काही प्रमाणात मागणी कमी आहे. आणि लोकल कांदा सुरू झाल्यामुळे बिहार, UP, Madhya Pradesh आणि गुजरात या भागामध्ये तिथलं ती कांदा सुरू असल्यामुळे, म्हणजे त्यांचा कांदा मार्केटमध्ये आल्यामुळे आपल्या कांद्याला थोडी मागणी कमी झालेली आहे. तसेच बांगलादेशमध्ये तिथला लोकल कांदा ची जी प्रमाण आहे या वर्षी वाढलेली आहे, त्यामुळे आपला जो निर्यात आहे ते कमी प्रमाणात होत आहे. परवाच्या दिवशी फक्त 5 गाड्याची एक्सपोर्ट झालेली होती आणि कालच्या दिवशी पण फक्त 15 गाड्याची एक्सपोर्ट काल बांगलादेश बॉर्डरवरती बघायला भेटलेला आहे. यामुळे कदाचित बाजारभावामध्ये घसरण होत आहे असं सांगू शकतो, कारण की शेतकरी मित्रांनो, बाजारभाव अचानक परत एकदा घसरण झालेली होती. डायरेक्ट 34-35 रुपयापासून बाजारभाव 30-28 रुपये पण झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही अपडेट नवीन असतील तर आपल्या या युट्यूब मध्ये बघायला भेटणार आहे. तर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ज्या शेतकऱ्यांना सोलापूरचा गरवा कांदाचे बियाणे विकत घ्यायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हॉट्सअपवरती तुमचं नाव, गाव आणि पत्ता आणि तुम्हाला किती किलोप्रमाणे बी पाहिजे त्या तुम्हाला मेसेज करायचा आहे आणि मी तुम्हाला संपर्क करेन. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पहिल्यांदाच कांदा घेऊन येत आहे विक्रीसाठी तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. चांगल्या चांगल्या आडत्यापर्यंत तुमचा संपर्क करून देऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या.